नमस्कार मंडळी, मी माझ परंग माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण बघतोय आपल्या दशावतार कंपनीतील म्हणजेच नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार जे नाट्यमंडळ आहे त्या नाट्यमंडळातील सुप्रसिद्ध दशावतार कलाकार उदयजी मोर्ये, राजू गिरवडकर आणि हितचिंतक तसेच बुवा तोडकर बुवा आपल्यासोबत आहेत. आणि काल जो नाट्यप्रयोग सादर झाला भूतनाथ, श्रीदेव भूतनाथ या च्या जीवनाच्या आधारित तो नाट्यप्रयोग नेमका कसा आहे, त्याची कथा संकल्पना यांनी म्हणजे उदय मोर्ये यांनी केली आहे, ते आपण सगळं जाणून घेतोय आजच्या छोट्याशा चहा ब्रेकच्या वेळात. कारण आता ते दुसऱ्या नाटकाला जात आहेत, आपण कुडाळमध्ये आहोत, हायवेला आहोत आणि ते नाट्यप्रयोगासाठी जात आहेत. आमची अचानक भयानक भेट झालेली आहे, पण या भेटीतून काहीतरी रसिकांपर्यंत काहीतरी एक मेसेज जावा, संदेश जावा यासाठी आपण छोटासा व्हिडिओ घेतोय. कथा संकल्पना नेमकी कशी आहे जाणून घेतोय कालच्या या नाट्यप्रयोगाच्या थरारावर. चला तर बातचीत करूया.
श्रीदेव विटाळा क्षेत्रपाल वेताळा, श्रीदेव विटाळा क्षेत्रपाल वेताळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा. साहित्याचारी रत्नाच्या पायाला, वाटली नवताची रीती डोंगराला, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा. चालैती मानतुला सोनैती मानतुला, भावैती देवली सुगंधी फुला, माझ्या मानाचा येताळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा. श्रीदेव विटाळा क्षेत्रपाल विटाळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा. श्रीदेव विटाळा क्षेत्रपाल विटाळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मानाच्या येताळा, माझ्या मनाचा टाळा, माझ्या मनाचा.
काल जो दोडामार्ग जो लाडाचे टेम या ठिकाणी नाट्यप्रयोग सादर झाला श्रीदेव भूतनाथ या विषयासंदर्भात, त्याचे काही फोटोज व्हिडिओज बघितल्यानंतर असं लक्षात आलं की त्या नाटकाचा प्रतिसाद दोडामार्ग तालुक्यात तुडुंब अशा प्रतिसादाने, गर्दीच्या प्रतिसादाने त्या ठिकाणी दिसला. आणि त्या व्हिडिओच्या आणि फोटोच्याच माध्यमातून असं मला वाटलं की त्या नाट्यप्रयोगाचे जे कथा संकल्पक आहेत, सुप्रसिद्ध दशावतार कलाकार जे प्रत्येक काय म्हणतात ते अष्टप्रधान जसे असतात त्याचे प्रत्येक भूमिका 8 ते 9 भूमिका ते स्वतः या दशावतारामध्ये साकारत असतात. ते उदय मोर्ये जे आपल्यासोबत आहेत त्यांनी कथा संकल्पना केली आहे. सुरुवातीला हा जो नाट्यप्रयोग आहे त्याचं नाव आणि ती साधारणतः संकल्पना कशी आहे ती तुमच्या शब्दात कशी सांगाल?
नमस्कार. श्रीदेव भूतनाथ हे नाट्यप्रयोग, हा नाट्यप्रयोग मी कथालेखन केला, गावराठीचा राखणदार देव भूतनाथ. पण भूतनाथ हा कोण काय हे ज्यावेळी आम्ही संकल्पना निर्माण केली की कशा प्रकारे तो नाट्यप्रयोग व्हावा, पण मला वाटलं की दशावतारात इतर दशावतारी नाट्यप्रयोग आम्ही सादर करत असताना मग ती व्हरायटी न देता वेगळं काहीतरी दाखवायचं. आणि पुराण आधारानुसार मी त्या गोष्टीचा अभ्यास केला. कथा संकल्पना मी करत असताना मार्गदर्शन गुरुजी अजित गाडगीळ यांचंसुद्धा मी घेतलं. माझ्या सहकलाकारांचं मार्गदर्शन मला मिळालं आणि या मार्गदर्शनातून कथा संकल्पना मी केली. आणि काल आम्ही
दोडा लाडाचे टेम
दोडामार्ग तिकोळे हे येथे तो नाट्यप्रयोग सादर केला. आणि तो नाट्यप्रयोग सादर करत असताना असं काही भासलं की कल्पनेच्या बाहेर जाऊन कलाकारांनी आपली भूमिका साकार केली. आणि ही भूमिका साकार करत असताना प्रत्येक कलाकार एवढा समरस झालेला की वाटत नव्हतं की आमचा पहिला नाट्यप्रयोग आहे. आणि गर्दी तर तोफा झालेली होती आणि अशा तोफा गर्दीत प्रवेश करत असताना देहभानसुद्धा विसरून आम्ही आमच्या भूमिका केल्या. नाट्यप्रयोगाला उत्स्फूर्त प्रतिसाद प्रेक्षकवर्गाने दिला. एवढंच नव्हे, मी केलेल्या कथासंकल्पनेसाठी लोकांनी येऊन माझी पाठ थोपटली, हेच माझ्यासाठी खास बक्षीस मी समजतोय. असाच आशीर्वाद माझ्या प्रेक्षक वर्गांचा राहू दे. माझा गावराठीचा राखणदार देव भूतनाथ हा नाट्यप्रयोग नक्की तुम्ही जरूर पहा, नक्की तुम्हाला आवडेल, हा आत्मविश्वास माझा आहे. ही कथा संकल्पना करत असताना माझ्या kaleshwardashavatarnatyamandalातील प्रत्येक कलाकाराला याचं श्रेय जातं, कारण मी ही कथा संकल्पना करत असताना त्यांच्या मार्गदर्शनातून मी त्यांच्यासमोर हे या कथा संकल्पनेचा, या कथालेखनाचा आराखडा निर्माण केला आणि ते नाटक आम्ही काल सादर केलं. उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला प्रेक्षक वर्गाने दिला आणि नाट्यप्रयोगाला त्या मागणीसुद्धा आलेली आहे.
आज नाट्यप्रयोग कुठे आहे तो?
आज तळकट माऊली मंदिर.
आणि आणि तो सुद्धा
आणि तो सुद्धा नाट्यप्रयोग त्या ठिकाणी आज तोच नाट्यप्रयोग सादर होणार आहे.
जवळच असून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असून सुद्धा पुन्हा त्याच ठिकाणी हा नाट्यप्रयोग तुम्ही सादर करणार.
अंतरावर.
तसंच नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळातील जे इतर कलाकार आहेत ते कलाकार समोर ठेवून त्यांना भूमिका कशा रीतीने तुम्ही हे कराल आणि तो प्रतिसाद त्या कलाकारांकडून साधारणतः कसा मिळाला पहिल्याच नाटकात?
उदाहरणार्थ नारदाची भूमिका योगेश कोंडुलकरने तर अप्रतिम केली. समरस होऊन प्रसंगाला अनुरूप राहून आपला नारद साकारला. तसंच मालक संचालक आबा कलिंगण यांनीसुद्धा अप्रतिम भूमिका, वेशभूषा तर अप्रतिम केली. राजू केरवडेकरांचा राजपाट, त्याच्यानंतर यश जळवीनी जी भूताची भूमिका केली, अप्रतिम शब्दफेक करून अभिनयातून आपल्या साकारलेली ही भूमिका खरोखरच रसिकांना नक्की आवडेल. प्रबोधनात्मक नारदाची भूमिका केली ती योगेश कोंडुलकर यांनी आणि माझ्या कथालेखनाला अजून भर यांनी आपल्या शब्दानं, शब्दाच्या धारेनं प्रत्येक कलाकाराने, यतीन वारंगसारख्या कलाकारानं सुद्धा आपलं नाव कोरण्याचा प्रयत्न केला आणि तो मी तर म्हणतोय की यतीन वारंग यांनी केलेली भूमिका ही 100% सक्सेस झाली. माझ्या कल्पनेत जी भूमिका होती ती व्यक्तिरेखा होती, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी मांत्रिक साकारला. मालक भाई कलिंगण यांनी सुद्धा सुंदर कॉमेडी केली. त्यानंतर तात्या वारंग यांनी सुद्धा सुंदर अभिनय करून लोकांना आपलंसं केलं. आणि अप्रतिम जर म्हणत असाल तर संगीत साथ आणि या साथीनं जबरदस्त सहकार्य करून तो नाट्यप्रयोग सक्सेस करायला ते त्यांनी आपला सिंहाचा वाटा उचलला आणि अर्धमर्ध नाटक जवळजवळ साथीनं आपल्या कला कौशल्याने ते रसिक प्रेक्षकांना आवडेल अशा प्रकारचे संगीत साथ केली. उदाहरणार्थ गौरेश मोर्जे यांनी सुद्धा राजा खलनायक करणारी व्यक्ती राजा कसा असावा हा त्यांनी आपल्या अभिनयातून साकारला. अशी ही नाट्यसंकल्पना आम्ही केली. या नाट्यप्रयोगाला सुंदर प्रकारे प्रतिसाद मिळाला. असा प्रतिसाद आम्हाला उर्वरित प्रयोगांसाठी तुमचा मिळावा हीच एक कलाकार म्हणून विनवणी करतो.
तसंच आपल्यासोबत एक नाट्यरसिक आहेत ज्यांनी काल हा नाट्यप्रयोग स्वतः बघितला होता, बुवा तोडकर. साधारणतः तो नाट्यप्रयोग बघितल्यानंतर कलाकारांनी कशा त्या भूमिका साकारल्या आणि जे कथानक होतं ते कसं एकसंगतता त्या कथेमध्ये होती, काय सांगाल तुमच्या शब्दात?
ज्यावेळी बिराडामध्ये बसले ते उदय मोरे साहेब आणि त्याच ठिकाणी त्यांनी सगळं नाटकचा प्रत्येकाचा प्रयोग कसा आहे, काय प्रवेश आहे तो प्रत्येकाला समजावला होता. आणि त्याप्रमाणे तिथे असं वाटत होतं की मनामध्ये की जे उदय मोरे सांगतात त्याप्रमाणे जर नाटक जर तिथे झालं तर ती खूप चार चांद लावून जाईल. पण स्टेजवर ज्यानंतर जे नाटक करण्यात आलं आणि खास करून सांगायचं तर यश दळवी आणि जे लेडीज पात्र केलं होतं, जे हॉरर सीन जो होता पब्लिकच्या मधून येण्याचं काम. आणि सांगायचं आहे की साधारण 12:30ला नाटक सुरू झालं आणि सकाळी 6:30 वाजेपर्यंत चालू होतं. एकही मुलगा किंवा एकही त्यातले जे प्रेक्षक आहेत कोणी उठून गेले नाही, इतकं सुंदर. आणि संगीत साथीने तर त्याला चार चांद लावलेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी वेतोबा म्हणजे भूतनाथ जे स्वतः केलं होतं, हां वेताळ, तर उदय मोरे साहेबांनी केलं होतं, त्या क्षणी ते उदय मोरे नव्हते, कारण साक्षात हां, कारण तो जो संचार जो झाला होता तो तिथे आम्ही अनुभवला, म्हणजे मी स्वतः अनुभवला.
साक्षात देवाच्या भूमिकेत.
त्याच्यामुळे मी सांगू शकतो की 100% हे नाटक जे जर अजून ज्या ठिकाणी लागेल तर त्यांना ह्या भागाला मरण नाही. आणि जर मालकांचं बोलायचं झालं, आबा दादाचं आबा कलिंगण, तर त्यांनी सुंदर काम केलं. म्हणजे वेतोबाचे जे वेशभूषा जी होती अप्रतिम केली होती. म्हणजे मी आत्तापर्यंत एवढी नाटक सगळी पाहिली आहे, पण जे भूतनाथ जे नाटक काल झालं, मी तर असं म्हणेन प्रत्येक जो नाटककार, जो दशावतार कलाकार ज्याला आवड आहे दशावतारबद्दलची, त्यांनी हे नाटक अवश्य पाहावं. आणि ती संधी आज आहे आणि ज्याला नाटक पाहायचं आहे त्यांनी आज, मी सांगतो, आज तुमचा जो तुम्ही काय पेट्रोलचा खर्च करून तिथे याल, पण तुमचे ते पैसे वाया जाणार नाही. इतकं सुंदर प्रयोग तुम्हाला इथे भेटणार.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आपण बघतो हे सर्व कलाकार उदयजी मोर्ये तसंच राजू उर्फ मनीष केरवडेकर आपल्यासोबत आहे. आणि हा जो नाट्यप्रयोग साधारणतः कसा आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतला आहे. पुन्हा एकदा हा जो नाट्यप्रयोग आहे तो बघण्यासाठी आपण लवकरच जाणार आहोत. त्यातील काही क्षणचित्रसुद्धा बघण्याचा योग येणार आहे. धन्यवाद माऊली.